आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल Swaraj live.
माणगावमध्ये उघड्यावर कचरा टाकण्याचे प्रमाण वाढले, दंडात्मक कारवाई व्हावी नागरिकांची मागणी. माणगावमध्ये उघड्यावर कचरा टाकण्याचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढले. स्थानिक नागरिक, टपरीवाले हे नगरपंचायत कचरा गाडी दारोदार येऊनसुद्धा कचरा हा उघड्यावर टाकतात. तहसील ऑफिस पटांगण, भादाव रोड, कॅनल परिसर येथे कचऱ्याचे साम्राज्य. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दीपक दबके यांनी, पाहूयात.
माणगाव तहसील ऑफिस, या तहसील ऑफिसच्या असणाऱ्या बाजूला साई मंदिर आहे. ह्या साई मंदिरच्या आवारात मी आता उभा आहे. माणगाव नगरपंचायतची कचरा गाडी ही घरोघरी येत असूनसुद्धा इथे स्थानिक लोक किती कचरा टाकतात आपण कॅमेऱ्यामध्ये पाहू शकताय. कचऱ्याचा ढीग लागलेला आहे, त्यामुळे हा कचऱ्याचा ढीग लागल्यामुळे इथे दुर्गंधी पसरू शकते. कचरा टाकणाऱ्यांवर नगरपंचायतने दंडात्मक कारवाई करावी अशी जनतेकडून मागणी होत आहे. मी आता माणगाव तालुक्यातील भादाव गाव या गावाच्या शेजारी असणारा कालवा, या कालव्याच्या परिसरात उभा आहे. आपण कॅमेऱ्यामध्ये पाहू शकताय, या कालव्यामध्ये इथे कचऱ्याचा ढीग साठलेला आहे. त्यामुळे काय होतो, हा कचऱ्याचा ढीग साठल्याने कचरा कुजतो आणि कुजल्यानंतर त्याची दुर्गंधी पसरते आणि ती पसरली आहे. त्यामुळे ही हद्द कोणाची आहे हे महत्त्वाचं नसून आपण स्वच्छता होणे फार अपेक्षित आहे. मी आता माणगाव भादाव पुलाच्या बाजूला उभा आहे. ह्या भादाव पुलालगतच मेडिसिनचा कचरा टाकलेला आहे. एक कॅमेऱ्यामध्ये दाखवा. हा कचरा, मेडिसिनचा कचरा इतका ढीग मांडलेला आहे कचऱ्याचा, ह्यावरती दंडात्मक कारवाई झाल्या पाहिजे. त्यामुळे जी रस्त्यामध्ये CCTV कॅमेरे लावलेत, त्या कॅमेऱ्यामार्फत ह्या कचरा टाकणाऱ्यावर दंडात्मक कारवाई केली पाहिजे.